नमस्कार, मी abamalkar. आपण पाहत आहात lakshyavedh. गाववाल्यांनो, एक दिवशी गावाकडे होतंय, खळ्यात बसलं होतंय. इतक्यात समोरच्या घरातून सासवा सुनांचा भांडण कानावर पडला. सासू सुनेक सांगत होती, माझ्या मुलाच्या संसारात बिब्बो घालूचंय नाही, पण तुका मात्र घरात ठेवचंय नाही. अशा संभ्रमावस्थेतलं हे वाक्य होतं. ते वाक्य माझ्या कानावर पडलं आणि मला आश्चर्य वाटलं. म्हणजे नेमकं सासूला काय सांगायचंय? संसारात बिब्बा घालणार नाही मुलाच्या, पण सुनेला मात्र घरात ठेवणार नाही. सुनेला जर घरात ठेवलं नाही तर तो मुलाच्या संसारात बिब्बा घालणार नाही का? मंडळी, तशीच काहीशी अवस्था आज देशातील विरोधी पक्षांची झालेली आहे. हा विरोधी पक्ष प्रचंड संभ्रमावस्थेत आहे आणि त्यांना असं वाटतं की आता आपल्या हाताला काहीतरी लागलं आणि मग त्याच वेळेस ते आरडाओरड करायला सुरुवात करतात आणि काही दिवसांनी त्यांच्या लक्षात येतं, जे हाताला लागलं त्याच्यामुळे आपले हात पोळले गेलेले आहेत. आज इलेक्ट्रॉल बॉन्ड वरून इतका गजब माजवला जातोय. प्रत्येक लोकसभा इलेक्शनच्या वेळेस असे काहीतरी मुद्दे हे विरोधक काढतात. मागच्या इलेक्शनला राफेलचा मुद्दा होता, राफेल खरेदी करताना लाच दिली वगैरे वगैरे काय काय बोललं गेलं. मोदी चोर आहे इथपर्यंत सांगितलं गेलं, पण झालं काय, शेवटी तेच विरोधक तोंडघशी पडले. या निवडणुकीला म्हणजे 2024च्या निवडणुकीला सगळ्या विरोधकांना असं वाटतंय की आता आपल्या हाती इलेक्ट्रॉल बॉन्ड लागलेले आहेत आणि या इलेक्ट्रॉल बॉन्ड योजनेमध्ये भाजपच्या केंद्र सरकारने प्रचंड मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. विशेषतः सुप्रीम कोर्टाने SBI ला जेव्हा आदेश दिले की याबद्दल सगळी माहिती द्या, त्यावेळेस विरोधकांना तर उकळ्या फुटल्या. पण मित्रांनो, या उकळ्या या आनंदाच्या नव्हत्या, तर त्या होत्या निदान आता तरी आपलं काहीतरी वाचेल यामुळे फुटलेल्या उकळ्या होत्या. हे जे इलेक्ट्रॉल बॉन्ड आणले मोदी सरकारने, त्याला विरोधकांनी सुरुवातीपासूनच विरोध केला आणि त्याचं कारण स्पष्ट होतं की विरोधकांनी गेल्या 75 वर्षात जी लूट केली, ज्या राजकीय घराण्यांनी आपली घराणी भरली, ज्यांनी प्रचंड पैसा जमा केला आणि त्या पैशाच्या जोरावर आज हीच राजकीय घराणी दादागिरी करतायत, त्यांना हे कळत होतं की या इलेक्ट्रोल बॉन्डमुळे आता आपल्याकडे पैसा येणार नाही, आता आपल्याला पैशावर दादागिरी करता येणार नाही, हे कळत होतं. आणि म्हणून सुरुवातीपासूनच या विरोधकांनी या इलेक्ट्रोल बॉन्डला विरोध केला. आता हे इलेक्ट्रोल बॉण्ड नेमकं काय आहे हे पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. इलेक्ट्रोल बॉण्ड हे किसान विकास पत्र सारखे बेरर बॉन्ड्स आहेत. काय व्हायचं, पूर्वी निवडणूक जवळ आली की मोठमोठ्या कंपन्या, कॉर्पोरेट कंपन्या या राजकीय पक्षांना पैशाची मदत करायची, त्यांना पैसे द्यायचे. या पैशाचा कुठलाही हिशोब नव्हता, कुठलाही हिशोब ठेवला जायचा नाही. आणि मग तो जो पैसा यायचा तो पैसा कुठेतरी रोख रक्कम वाटणं, पैसे वाटणं निवडणुकीच्या दरम्यान, किंवा दारू वाटणं, साड्या वाटणं, इतकंच नाही मित्रांनो, तर उरलेला पैसा हा त्या राजकीय पक्षाच्या नेत्याच्या घशात जायचा. आणि अशा प्रकारे निवडणुकीच्या दरम्यान जो पैसा मिळाला त्याच्यावर ही जी राजकीय घराणी आहेत या देशामध्ये, ती श्रीमंत झाली. कारण कंपन्या पैसा देत होत्या, सगळ्याच राजकीय पक्षांना कंपन्या पैसा द्यायच्या, पण त्याचा हिशोब कुठेही ठेवला जायचा नाही, अगदी ठेवला जायचा नाही. आणि त्यामुळे एक विशिष्ट वर्ग श्रीमंत होत गेला. आणि म्हणून मित्रांनो आज बघा, या देशामध्ये जी जी राजकीय घराणी आहेत किंवा घराणेशाहीने जे राजकारण करतायत त्यांचं काही नाहीये मित्रांनो. आपण बघितलं, मातोश्री 2 उभी राहिली, कुठून आला पैसा मित्रांनो, कुठून आला हा पैसा, त्याचा हिशोब काय नाही. तिकडे मायावती कोट्यावधी रुपयांची मालकीण झाली, कुठून आला पैसा? पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जीकडे प्रचंड पैसा आला, कुठून आला? ही राजकीय घराणी या पैशावर जो हिशोबातच नव्हता, कॉर्पोरेट कंपन्या प्रत्येक इलेक्शनला त्यांना देत होती, त्या बळावर या कंपन्या, हे राजकीय पक्ष हे प्रचंड श्रीमंत झाले. मोदींनी इलेक्ट्रोल बॉण्ड आणला, त्यामुळे प्रत्येक कंपनीला हिशोब द्यावा लागणार आहे की आम्ही इतके इतके पैसे अमक्या अमक्या राजकीय पक्षाला दिले. आता हे जे इलेक्ट्रोल बॉन्ड आहेत हे काय आहेत, तर समजा एक्स नावाचा राजकीय पक्ष आहे, त्याला एखाद्या कंपनीला निवडणुकीच्या दरम्यान पैसे द्यायचे, तर ते रोख रकमेने न देता हे इलेक्ट्रोल बॉन्ड खरेदी करून त्यांना द्यायचे. आता हे जे बॉन्ड आहेत हे किसान विकास पत्रासारखे आहेत, म्हणजे ते बेरर आहेत, म्हणजे तुम्ही ते कोणाला देऊ शकता असे ते सगळे बॉन्ड आहेत आणि त्यामुळे पूर्णपणे हस्तांतरित ते बॉन्ड करता येतात. म्हणजे ज्याच्या हातात हे बॉन्ड आहेत ते त्याचे, हे निश्चितच आहे. आणि त्यामुळे ह्या कंपन्या हे इलेक्ट्रोल बॉन्ड घेऊन ते त्यांच्यापर्यंत, जे राजकीय पक्षांपर्यंत द्यायचे. आता तिथपर्यंत गोष्ट ठीक आहे मित्रांनो, पण खरी मेख अशी आहे की जेव्हा राजकीय पक्षांना हे बॉन्ड इनकॅश करायचे असतात, म्हणजे त्यांना रक्कम हवी असते, तर ती रक्कम मात्र तशी देता येत नाही, काळ्या पैशाद्वारे देता येत नाही, तर ते बॉन्ड बँक खात्यात जमा करावे लागणार आहेत आणि त्यातून मग जे काही ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, एकदा बँकेत गेलं की आपल्याला ट्रान्झॅक्शन कळतं, तर त्यांना बँकेत जावं लागणार आहे आणि तिथून इनकॅश करावे लागणार आहे, तिथून पैसे घ्यावे लागणार आहेत आणि तसे इनकॅश झाल्यावर त्यात ते सगळे पैसे हिशोबात येणार आहेत. कोणी किती पैसे काढले, कोणी किती पैसे दिले, हे सगळंच्या सगळं त्यातून समजणार आहे. आहे की नाही गंमत मित्रांनो? आतापर्यंत या पैशांचा हिशोबच नव्हता. आता जर तुम्हाला बॉन्ड इनकॅश करायचे असतील तर तुम्हाला बँकेतच जावं लागणार. मंडळी, किसान विकास पत्र काय आहे, तर एक कागदाचा तुकडा आहे, त्या व्यतिरिक्त त्याला व्हॅल्यू नाही. पण ज्यावेळेस किसान विकास पत्राच्या माध्यमातून तुम्हाला पैसे हवे असतात त्यावेळेस ते बँकेत जाऊन इनकॅश करावे लागतात. इलेक्ट्रोल बॉन्डचंही तसंच आहे. आणि त्यामुळे पडून राहिला तर तो एक कागद, नाहीतर जा बँकेत पैसे काढ आणि ते हे इलेक्ट्रोड बॉन्ड. आणि हे सगळ्या राजकीय पक्षांना कळत होतं आणि म्हणून सुरुवातीपासून सगळे राजकीय पक्ष त्याला विरोध करत होते. मंडळी, अजून एक महत्वाची गोष्ट की या इलेक्ट्रोड बॉन्डमुळे जे पैसे मिळाले त्यातले 41% केवळ आणि केवळ 41 ते 43 पकडू आपण, चला 41 ते 43% हे भाजपला मिळाले. उरलेले 56 किंवा 56% हे थेट देशातील विरोधी पक्षांना मिळाले.
म्हणजे सगळ्यात जास्त पैसा हा विरोधी पक्षांकडे गेलेला आहे. पण दाखवलं काय जातंय की भाजप याच्या मार्फत भ्रष्टाचार करत आहे. आता इतकंच नाही मित्रांनो, केवळ इथपर्यंत ते थांबत नाहीये. हा पैसा ज्या वेळेस हिशोबात येतो तेव्हा सगळा काळा पैसा विशेषतः या राजकीय पक्षांकडे आहे तो उजेडात येणार आहे, तो प्रत्यक्ष उजेडात येणार आहे. आणि त्यामुळे मित्रांनो हे राजकीय पक्ष हादरलेले. अजून एक आरोप होतो की चीन आणि पाकिस्तानच्या कंपन्यांनी या बॉन्ड मार्फत पैसे दिले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे केवायसी. केवायसी घेणं बँकेला बंधनकारक करण्यात आलं होतं. खरेदीदार आहेत जे किंवा जे खरेदी करतात त्यांचे केवायसी घेणं, आणि असं केवायसी घेतल्यावर ती कंपनी जर परदेशी असेल किंवा चीन पाकिस्तानकडे असेल, म्हणजे त्या पाकिस्तानच्या किंवा चीनच्या कंपनीने ते खरेदी केलं असेल तर ते लगेच कळेल आणि त्यांना ते दिले जाणार नाही, कारण केवायसी महत्वाची आहे. आणि त्यामुळे पाकिस्तानी आणि चीनी कंपन्यांनी हे खरेदी केले हा जो आरोप आहे तो निव्वळ हास्यास्पद आरोप आहे. पण एक गोष्ट आहे की मित्रांनो, याच्यातून काळा पैसा बाहेर येणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही कुठल्याही राजकीय पक्षाचे समर्थक असाल, अमक्या अमक्या पक्षाने काय केलं, त्याने किती पैसे घेतले, त्यातले किती खरे खर्च केले, किती उरले, याबद्दल सगळी डिटेल माहिती उपलब्ध होणार आहे. आणि त्याद्वारे तुम्हाला जर त्याच्यात आक्षेप असेल तर कोर्टात तुम्ही केसही टाकू शकणार आहात. इतका हा स्वच्छ आणि पारदर्शक कारभार आहे. आणि या कारभारामुळे जे अपारदर्शक आहेत किंवा जे अगोदरच काळ्या पैशाचा व्यवहार करतायत त्यांचे मात्र धाबे दणाणले आहेत. आणि त्यामुळेच ही सगळी मंडळी भाजपच्या विरोधात उभी राहिलेली आहेत. आणि आता त्याच इलेक्ट्रोल बॉन्डवरून भाजपवर टीका करणं सुरू आहे. पण मित्रांनो, मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे की मोदी आणि शहा हे काही गोट्या खेळत नाहीत. कोणतीही योजना आणताना त्याचा चहूबाजूने ते विचार करतात की या योजनेचे परिणाम काय असतील, या योजनेमुळे खरंच काय होईल. आता समजा ही योजना भाजपला मारक ठरणारी असती तर मोदी शहांनी ती आणली असती का? साधा सोपा सरळ प्रश्न आहे. भाजपला मारक ठरणारी असे असती तर त्यांनी आणली असती का? शक्यच नव्हतं.
पण मित्रांनो, ही योजना भाजपला नाही, इतर राजकीय पक्षांना मारक आहे हे आता त्या राजकीय पक्षांना कळायला लागलंय. विशेषतः घराणेशाहीचे जे राजकीय पक्ष आहेत त्यांना हे कळायला लागलेलं आहे मित्रांनो, आणि त्यामुळे हा आकांतांडव आहे, फक्त आकांतांडव आहे. याच्यामध्ये हे राजकीय पक्ष पूर्णपणे उघडकीस येणार आहेत की ते काय व्यवहार करतात, कुठे पैसा गेला, काय गेला. अनेक राजकीय पक्षांसाठी तर निवडणुका ही पैसे कमवण्याची संधी असते, पैसे कमवण्याची संधी असते. एक दोन कुठेतरी खासदार, पण त्यासाठी त्या खासदाराच्या बळावर संपूर्ण कंपन्यांना वेठीस धरणं आणि आपली घरं भरणं हे या माध्यमातून होत असतं. आणि त्यामुळे सगळ्यात मला जेवढं कळलं किंवा मला माझं जे आकलन आहे ते त्यानुसार हे काय आहे आणि याच्यात विरोधी पक्षच कसे फसलेले आहेत हे तुम्हाला सोपं करून सांगण्याचा मी प्रयत्न केलाय. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.